राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 5 मे. आजचे बोधवचन: खरे सुख हे कायम टिकणारे पाहिजे. श्रीराम. अनादी काळापासून मानव सुखाच्या शोधात आहे. सत्य हे की जीव हाच सुखरूप आहे. सदानंद रूप हा शिवोहम शिवोहम हे सत्य अज्ञानामुळे त्याला पटत नाही. मी शिव नसून मी देह आहे हे ते अज्ञान. देहासाठी आणि देहाच्या ज्ञानेंद्रियाच्या मदतीनं जीव सुखाचा शोध घेत आहे. इंद्रिये विषयात सुखाचा शोध घेतात. ते विषय क्षणभंगूर, ती इंद्रिये क्षणभंगूर आणि तो देहही क्षणभंगूर. या क्षणभंगूर त्रिपुटीने जे चिमूटभर सुख मिळते ते क्षणभंगूरच असते. खरे सुख ते की जे कायम टिकते. ते सुख आपल्याजवळ अगदी अंगभूत असून अज्ञानाने जीवाला सापडत नाही. स्वप्नात राजा भिकारी होतो आणि शिळ्या भाकरीच्या दोन तुकड्याने समाधान मानतो, तसे हे विषय सुख आहे. आत्मरूप सुख स्वयंभू आहे. ते अक्षय सुख आहे. त्या सुख समाधानाला मर्यादा नाही. ते परमानंद आहे आणि परम शांती देणारे आहे. सुख सत्य आहे, दुःख मिथ्या आहे. संपूर्ण विश्व सुखाने आणि परम आनंदाने ओतप्रोत भरलेले आहे. साखरेचा लाडू कणाकणात गोड असतो. आनंदरूप अक्षय ब्रह्माची निर्मिती म्हणजे हे विश्व आहे. ते आनंदरूपच आहे. देह हा विश्वाची लघु प्रतिकृती आहे. भूगोल शिकवताना शिक्षक छोटा लाकडी भूगोल टेबलावर ठेवतात आणि त्या आधारे शिकवतात. विश्व आणि देह यांची रचना सारखीच आहे. विश्वाप्रमाणे देहही आनंदरूप आहे. हे ज्ञान घेतले पाहिजे. कोणतेही ज्ञान मिळवण्यासाठी तज्ज्ञाचे मार्गदर्शन हवे असते. तसं देहबुद्धीचं अज्ञान जाऊन आत्मज्ञान होण्यासाठी सद्गुरू मार्गदर्शन करतात. विश्वनिर्मात्याचा शोध म्हणजे अक्षय सुखाचा शोध असं ज्ञान सद्गुरू देतात. हा शोध कसा घ्यायचा हे सद्गुरू सांगतात. पण परमार्थात आपणच आपलं कल्याण करायचं असतं. या न्यायानुसार अभ्यास किंवा Sadhana शिष्यानेच करायची असते. रोग बरा होण्यासाठी डॉक्टरने सांगितलेले पथ्यपाणी पाळणे आणि औषध घेणे हे जसे रोग्यालाच करावे लागते, डॉक्टरने त्याच्यासाठी ते करून चालत नाही, तसे हे आहे. विश्वनिर्मिती ज्या क्रमाने झाली त्याच्या उलट हा प्रवास करायचा. विवेक प्रलय करायचा. दृश्य विश्व पंचमहाभूतांचं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही भूते एकापेक्षा एक सूक्ष्म आणि म्हणून व्यापक आहेत. आकाश, वायू, प्रकाश ही एकमेकात मिसळली आहेत. ती इंद्रियगम्य आहेत. आकाशापेक्षा सूक्ष्म चिदाकाश, महदाकाश आणि निर्मळाकाश आहेत. ती पण एकाहून एक सूक्ष्म आणि व्यापक आहेत. या सगळ्यांचं मिश्रण म्हणजे विश्व. हे विश्व ब्रह्माच्या एका अंशावर आहे. विवेकाने या अदृश्य आणि दृश्य विश्वाचा प्रलय केल्यावर ब्रह्मानंद अनुभवता येईल. निरक्षीर न्यायाने हंस दुग्धसेवन करतो, त्याप्रमाणे विश्व बाजूला सारून परमहंस हे परब्रह्मसेवन करतो. लाकडी गोलावरून जगाचं ज्ञान होतं, तसं देहाचं निरसन केलं की आत्मसुख प्राप्त होतं. हा देहदुर्ग बळकट आहे. भोवती अज्ञानाचा खंदक आहे, तो ज्ञानाने ओलांडायचा. पुढे पंचमहाभूतांच्या कर्दमाचा तट आहे, त्याचा विवेकाने निरास करायचा. पुढे वासनेचा भूलभुलैया आहे, विकारांची फौज आहे. विरक्तीने वासना मारली की फौज नामोहरम होते.
शेवटी देहाहंकाराच्या बालेकिल्ल्यात जीव बंदिस्त आहे. रामनामाच्या बाणाने बालेकिल्ला उद्ध्वस्त होईल. जीवाचं अज्ञान फिटेल. शिवोहम शिवोहम अशी गर्जना करून तो विश्वरूप होईल. ही ज्ञानाची अवस्थाही सद्गुरू कृपेने जाईल. अशा प्रकारे अज्ञान ज्ञान जाऊन विज्ञान होईल. जीव ब्रह्मरूप होईल. सिंधू झाल्यावर बिंदूला कुठे शोधायचं? इथे सुखाचा शोध संपतो. देह प्रारब्धाने शिल्लक आहे, त्याचं भान जीवाला नाही. आत बाहेर त्याला परमानंदाचीच प्रचिती येईल. देहाचं टरफल गळून पडायचं असेल तेव्हा पडेल. कुठे जायला नको, यायला नको. तोच सुखरूप झाला आहे. त्याची प्रत्येक क्रिया सुखाची होईल. गुळाच्या ढेपीत गोडीशिवाय काही नाही, तसा तो सुखाचा ओतीव पुतळा होतो. हे खरे सुख जे कायम टिकते. देह गेला तरी हे सुख नाश पावत नाही. ते पुन्हा देहधारी पण होत नाही. खरे सुख म्हणजे मुक्ती. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.